जे पेराल ते उगवते. 1892 साली अमेरिकेतील स्टॅनफोर्ड विद्यापीठात दोन विद्यार्थी गरिबीमुळे फी भरण्यास असमर्थ होते. पण त्यांना अडचण होती फीसाठी पैसे कोणाकडे मागायचे. शेवटी त्यांना एक कल्पना सुचली. त्यांनी ठरवले की कॉलेज कॅम्पसवर एक संगीत रजनी घडवून आणू. त्यावेळचा अमेरिकेतील प्रसिद्ध पियानोवादक जे पादेरवसकी यांच्याकडे ते गेले. त्याच्या मॅनेजरने सांगितले, $2000 ॲडव्हान्स लागेल. ते म्हणाले, ठीक आहे. त्यांनी संगीत रजनीची तयारी सुरू केली, पण कार्यक्रमाच्या 2 दिवस आधीपर्यंत फक्त $1600ची तिकिटे विकली. आता मोठी अडचण आली. ते दोघे पादेरवसकीकडे गेले आणि सत्य परिस्थिती सांगितली आणि त्याला $1600 रोख अधिक $400चा 2 महिन्यानंतरचा चेक सुपूर्द केला. पादेरवसकीने तो चेक फाडून टाकला आणि $1600 परत दिले. म्हणाला, आत्तापर्यंत तुमचा जेवढा खर्च झाला असेल तेवढा खर्च अधिक तुमची फी काढून जेवढे पैसे उरतील तेवढे मला द्या, मला चालेल. ठरलेल्या वेळी संगीत रजनी पार पडली. काही वर्षांनी पुढे पादेरवसकी पोलंड या देशाचा पंतप्रधान झाला. त्याने देशासाठी खूप चांगले काम केले, परंतु दुसऱ्या महायुद्धात पोलंडची वाताहत झाली. युद्धामुळे 15 लाख लोकांवर उपासमारीची वेळ आली आणि त्यांना खाऊ घालायला देशाकडे पैसे नव्हते. पंतप्रधान पादेरवसकीने जगभरात अन्नधान्य आणि निधीची याचना केली. त्यावेळी अमेरिकेचे अध्यक्ष हर्बर्ट हुवर होते. त्यांनी त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन बोटी भरभरून अन्नधान्य पोलंडला पाठवले आणि 15 लाख लोकांची उपासमार टळली. पुढे पादेरवसकी अमेरिकेच्या अध्यक्षांना भेटायला स्वतः अमेरिकेत गेले आणि त्यांनी त्यांचे आभार मानले. त्यावर अध्यक्ष हुवर म्हणाले, तुम्हाला आभार मानण्याचे काहीच कारण नाही. तुम्हाला आठवत असेल, काही वर्षापूर्वी स्टॅनफोर्डमधील दोन युवक तुमच्याकडे संगीत रचनेसाठी आले होते आणि तुम्ही त्यांना मदत केलीत. त्या दोनपैकी मी एक होतो ज्याला तुमच्या औदार्याचे दर्शन घडले. त्याचीही फूल न फुलांची पाकळी परत केली असं समजा. बघा कसा योगायोग आहे तो. जग सुंदर आहे, जे पेरले तेच उगवते. वेळ प्रसंगी तुम्ही दुसऱ्याला निस्वार्थ बुद्धीने मदत करा. जे दिलेत ते कोणत्याही स्वरूपात परत येऊ शकते.